Cuisine Flavour या माझ्या मराठी चॅनलवरती तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे लग्नात बनवतात अगदी त्याच पद्धतीने रसरशीत व दाणेदार अशी मुगाच्या हलव्याची ही रेसिपी अगदी साध्या व सोप्या पद्धतीने. 1.5 वाटी भिजलेली मूगडाळ मी येथे घेत आहे, जी मी 3 ते 4 तासांसाठी भिजत ठेवली होती. ही डाळ आता पाणी न घालता आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. आता गॅसवर एक पॅन मी चढवून घेतलं. त्यानंतर 1 वाटी साजूक तूप येथे घेतलेले आहे. हे सर्व तूप आपल्याला एकसाथ न वापरता थोडे थोडे असे करून वापरायचे आहे. सुरुवातीला मी 2 चमचे तूप पॅनमध्ये घालून घेतले. त्यानंतर चॉप केलेले काजू व बदाम यामध्ये थोडेसे आपल्याला तळून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अगर जास्त करू शकता किंवा तुम्हाला नको असल्यास तुम्ही नाही घातले तरी चालेल. त्यानंतर तळून घेतलेले सर्व ड्रायफ्रूट मी एका डिशमध्ये काढून घेत आहे. आता अर्धी वाटी तूप मी येथे पॅनमध्ये घालून घेतले आहे. त्यानंतर 2 चमचे बारीक रवा मी येथे घेतला आहे, तो आपल्याला गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. 2 मिनिटं रवा भाजल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ येथे घालत आहे. हे दोन्ही आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. रवा आणि बेसन पीठ मस्त छान फुलले आहे. आता हे व्यवस्थित भाजले गेले आहे. त्यानंतर आपण वाटून घेतलेली मूगडाळ यामध्ये घालून घेत आहे. आता ही सर्व डाळ आपल्याला पूर्णपणे हलकी होईपर्यंत तूप सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. ही सर्व प्रोसिजर आपल्याला गॅसच्या मंद आचेवर करायची आहे. त्यासाठी आपल्याला कमीत कमी 20 ते 25 मिनिटं तरी लागणार आहे. त्यामुळे कुठेही न जाता ही सतत आपण ही डाळ हलवत राहायची आहे. आता डाळ थोडीशी कोरडी व्हायला लागली आहे. त्यानंतर मी येथे परत पुन्हा एकदा 2 चमचे तूप घालून घेतले आहे. पुन्हा एकदा डाळ आपल्याला सतत व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. टोटल 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपल्या ही डाळ आता हलकी होऊ लागलेली आहे. तरी अजून आपल्याला ही पूर्णपणे हलकी करण्यासाठी अजून 15 ते 20 मिनिटाचा टाईम लागणार आहे. मूगडाळीचा हलवा बनवण्यासाठी डाळ भाजण्याची हीच मेहनत खूप महत्त्वाची असते. त्यासाठी जेवढा आपण डाळ व्यवस्थितपणे भाजली जाऊ तेवढाच आपला हलवा पण खूप छान चवदार होतो. त्यानंतर उरलेले बाकीचे तूपही मी यामध्ये घालून घेत आहे. डाळीचा कलर आता बदलू लागला आहे व डाळ थोडीशी कोरडी झाली आहे. त्यानंतर मी आणखी 3 चमचे तूप येथे घालून घेत आहे. म्हणजे 1.5 वाटी डाळीच्या हलव्यासाठी मला टोटली 1 वाटी वरती 2 ते 3 चमचे इतके तूप लागले आहे.
एकूण 20 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आता डाळीला तूप सुटू लागले आहे व डाळीचा कलरही हलकासा चेंज झालेला आहे. डाळ आपली मस्त हलकी झालेली आहे, म्हणजेच आपली डाळ आता व्यवस्थित भाजली गेलेली आहे. तरी अजून 10 मिनिटांसाठी आपल्याला ही डाळ अशीच व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आता या स्टेजला आपल्याला एक वाटी खवा यामध्ये घालून घ्यायचा आहे. खवा घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर खवा व डाळ आपल्याला व्यवस्थित एकजीव अशी 10 मिनिटांसाठी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता डाळीचा कलर किती चेंज झालेला आहे, किती सुरेख असा रंग आपल्या डाळीला आलेला आहे. त्याच्यामुळे आपली डाळ आता व्यवस्थित भाजली गेली आहे. त्याचप्रमाणे खवाही आपल्याला यामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. आता परफेक्ट अशी आपली डाळ भाजली गेली आहे. हा पॅन मी दुसऱ्या गॅसवर ठेवून आता आपल्याला साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. पाक करण्यासाठी येथे मी 2 वाटी साखर व 2 वाटी पाण्याचा वापर करत आहे. येथे आपल्याला कोणत्याही प्रकारची तार तयार करायची नाही, केवळ साखर विरघळेल इतकाच आपल्याला पाक शिजवून घ्यायचा आहे. 7 ते 8 काड्या येथे केसरच्या मी पाकामध्ये घालून घेतले. त्यानंतर 1 चमचा दूधही यामध्ये घालून घेतले आहे. दुधामुळे साखरेची मळी निघून जाण्यास मदत होते, तसेच पाकामध्ये साखर कुठेही जमा होत नाही. एक उकळी आल्यानंतर त्यामध्ये केशरी कलर घालून घेतला आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल तर तुम्ही नाही घातला तरीही चालेल, परंतु कलरमुळे आपला हलवा दिसण्यास खूप छान दिसतो. आता साखर पूर्णपणे विरघळली आहे. त्यानंतर पाकाचा गॅस मी बंद केला व पुन्हा एकदा डाळ आपल्याला 2 मिनिटांसाठी गरम करून घ्यायची व तयार केलेला पाक यामध्ये पूर्णपणे घालून घ्यायचा आहे. हळूहळू सर्व पाक मी यामध्ये घालून घेत आहे. त्यानंतर गॅसची आच मध्यम अशी करायची आहे व सतत हलवत हा पाक व डाळ एकजीव करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता डाळ व पाक आपला जसा जसा एकजीव होत आहे तसा तसा आपला हलवा व्यवस्थित सेट होत आहे. त्यानंतर मंद आचेवर झाकण ठेवून आपल्याला 4 ते 5 मिनिटांसाठी एक वाफ आणायची आहे. किती मस्त दाणेदार व रसरशीत असा आपला हा मुगाचा हलवा तयार झालेला आहे. चारी बाजूनी मस्त तूपही सुटलेले आहे. मस्त लग्नात बनवतात अगदी त्याच पद्धतीने मी हा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हालाही जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करून पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवर जाऊन इतरही माझ्या रेसिपी नक्की ट्राय करून पहा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.